एखाद्या भिकाऱ्याला आपण जर दान द्यायला चाललो, चार लोकांना सोबत घेऊन जात असतो. का जातो? एकटे जाऊ शकत नाही आपण. जाऊ शकतो, पण आपल्याला दाखवायचं असतं, मी दान देऊ शकतो. माय बापू, असं होतं की नाही? जातो आपण, शेजारच्याला म्हणतो, हे हा घे मोबाईल, मोबाईल घे. कशाला? मी ना याला दान देणार आहे. हा मग दे ना दान. नाही, असं फुकट थोडी दान देत असतात. देतात असं दान? हा, फोटो काढ. का फोटो काढ? फोटोत काय आहे? लाईक, शेअर, कमेंट. ह्याच्या पलीकडे काय आहे? अरे माझी प्रसिद्धी होणार आहे. याला दान म्हणतात. उपकार निरपेक्ष, स्वसत्ता निवृत्ती, परसत्ता संपादने ते दान. याला दान म्हणतात. कोणत्याही उपकाराची अपेक्षा न ठेवता पुढच्याकडून आणि आपल्याकडून पुढच्याला पण. स्वसत्ता निवृत्ती, स्वतःची सत्ता त्या पदार्थाहून पूर्ण काढून, सत्ता म्हणजे ममता, त्याच्यातली ममता मोह काढून परसत्ता संपादने, दुसऱ्याची सत्ता दुसऱ्याची ममता त्याच्यावर जडवणे, त्याची सत्ता त्या पदार्थावर करणे, ते दान. त्याला दान म्हणतात. आपण आश्रमामध्ये जातो. मी आता एक खुलासा करून देतो तुम्हाला. आश्रमामध्ये जातो, बाबांना आपण काय देतो? बॉटल देतो, बरोबर? बॉटल देतो. बाबा म्हणतात म्हणा श्रीकृष्णार्पण. म्हणतो धातुदान श्रीकृष्णार्पण झालं. आणि मग बाबाला काय म्हणतो आपण? बाबा उपयोगी लावा बरं का, बरोबर की नाही? का उपयोगी लावा? तुमची सत्ता संपली त्याच्यावरची, त्याच्यावरचं तुमचं काय अस्तित्व संपलेलं आहे. तुम्ही श्रीकृष्णार्पण जेव्हा केलं तेव्हा ते परमेश्वराला पोहोचलेलं आहे. बाबा फक्त निमित्त आहे, बाबा फक्त निमित्त आहे. मग तुम्ही असं का म्हणतात की बाबा तुम्ही हा पदार्थ उपयोगी लावा आणि तुमच्याच उपयोगी लावा बरं का बाबा, दुसरा कोणाला देऊ नका. का देऊ नका? ते बाबांनी ती बॉटल फोडली जरी तरी सुद्धा तुम्ही कासावीस झाले नाही पाहिजे. त्याला दान म्हणतात. त्याला.